Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
यशोदा पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अन्यथा पावसामुळे रस्ता बंद होण्याची शक्यता. इचलकरंजी येथील पंचगंगा नदी रोडवर ओढ्याच्या ठिकाणी रस्त्याखाली टाकण्यात आलेले नळ काढून पुन्हा पूल बांधण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र हे काम वेळेत पूर्ण न झाल्यास रस्ता बंद होण्याची शक्यता असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. पाऊस सुरू झाल्यास रस्त्यावर पाणी येऊन रस्ता बंद झाल्यास इचलकरंजी कर्नाटक तसेच हुपरी कागलकडे जाणारी वाहतूक ठप्प होण्याची शक्यता आहे. आमदार फंडातून या पुलासाठी सात कोटी रुपये मंजूर झाले आहेत. मार्च महिन्यात या कामाला सुरुवात झाली होती. हे काम जून महिन्यापर्यंत पूर्ण होईल असे सांगण्यात आले होते, परंतु सध्या साठ टक्के पुलाचे काम पूर्ण झाले आहे. त्यामुळे उर्वरित काम ठेकेदाराने लवकरात लवकर पूर्ण करावे असे शेतकरी व नागरिकांच्यातून बोलले जात आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.